नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड-बेळगांव मार्ग बनला धोकादायक, वळणांच्यामुळे अपघातात वाढ, दिशादर्शक फलक व गतिरोधक उभारण्याची नागरिकांची मागणी. बेळगाव वेंगुर्ला मुख्य मार्गावरील चंदगड तालुका हद्द ते कर्नाटक राज्याच्या हद्दीपर्यंतच्या मार्गावर सध्या अपघातांचे प्रमाण वाढले आहे. जवळपास या चाळीस किलोमीटर अंतरावरील मार्गावर दहा ते बारा ठिकाणी अत्यंत नागमोडी वळणे असून ह्याच नागमोडी वळणावरती अपघाताचे प्रमाण वाढले आहे. बऱ्याच जणांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. धोकादायक वळणावरती दिशादर्शक तसेच सूचना फलक लावले गेले नाहीत. काही ठिकाणी फलक आहेत, पण ते सहजासहजी वाहन चालकांच्या लक्षात येत नाहीत, तर काही फलकावरती झाडे झुडपे किंवा वेल वाळून ते दिसेनासे झालेत. गेल्या काही वर्षात या धोकादायक वळणावर पुढील वाहनांचा अंदाज आला नसल्यामुळे मोठमोठे अपघात होऊन त्यात जीवितहानी देखील झाली आहे. कोणेवाडी, बेळीभाट, दाटे, नरेवाडी, हलकर्णी फाटा, धुमरेरी फाटा, पाटणे फाटा तसेच सुप्पे या ठिकाणची बरीच वळणे ही अत्यंत नागमोडी असून सध्या वाहनांना धोकादायक ठरली आहेत. सध्या ह्या मार्गावरील वाहनांची संख्या देखील वाढली आहे. त्यामुळे ह्या रस्त्याचे रुंदीकरण होण्याची मागणी बऱ्याच वर्षापासून होत आहे. सावंतवाडी, गोवा, बेळगाव इकडे जा ये करणाऱ्या परराज्यातील परवाना असलेली वाहने सुसाट जात असतात, त्यावर देखील आळा घालणे गरजेचे आहे. वेळोवेळी मागणी करून रस्त्याचे रुंदीकरण तुर्तास नसले तरी वळणावरती गतिरोधक, पांढरे पट्टे, त्याचबरोबर वाहनधारकांना दिसतील असे दिशादर्शक व सूचना फलक लावण्याची मागणी वाहनधारक तसेच नागरिकांच्यातून होत आहे.